ठिकाणी महामित्र मेळावा 1964 ते 2025 पर्यंतचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या जनसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी श्रीमती स्नेहा पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, जळगाव, श्रीमती डॉक्टर भावना भोसले, गटशिक्षण अधिकारी, धरणगाव, श्री महेंद्र सूर्यवंशी, तहसीलदार, धरणगाव, श्री प्रदीप पाटील, तहसीलदार, एरंडोल, श्री पवन कुमार देसले, पोलीस निरीक्षक, धरणगाव, श्री संदीप मोरे, नायब तहसीलदार, धरणगाव, तसेच संस्थेचे अध्यक्षसह इतर मान्यवरांनी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच मित्र महामेळाव्यात सांस्कृतिक कार्यक्रम, माजी सैनिक, सैनिक यांचे सत्कार समारंभ करून कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला व संपूर्ण महाराष्ट्रात इतिहास घडविणारा मित्र महामेळावा अंजनी महाविद्यालय, हिंगोली येथे विद्यार्थ्याचा सहभाग नोंदवून पुढच्या पिढीला योग्य चालना मिळण्यासाठी उत्कृष्ट प्रतिसादाने संपन्न होऊन मोठ्या उत्साहाने कार्यक्रम पार पडला.